आता साहजिक आहे, मी जिल्ह्याची आहे म्हणून ती आढावा घेतलाय मंत्री म्हणून. दादांनी ऑलरेडी अजितदादांनी सूचना दिलेल्या आहेत. प्रशासनाने काम सुरू केलेलं आहे, पंचनामे वगैरे केलेले आहेत, सगळी आकडेवारी समोर आहे. मोठ जास्ती मंडलांमध्ये अतिवृष्टी जिथे झाली आहे तिथे तर नुकसान आहेच आहे, पण जिथे अतिवृष्टी नाही दिसत आहे, म्हणजे जास्त पर्जन्यमान दिसत नाही नेहमीपेक्षा, तिथे देखील पिकांचं नुकसान झालेलं असेल अशा ठिकाणचेही नुकसानीचे पंचनामे करून तेही पाठवा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आता बीड जिल्ह्याला ना भूतो न भविष्यती अशा काही घटना घडल्या, जसं पाण्याने वेढलं होतं आष्टीमध्ये काही गावांना, तिथे आपण आर्मीचे लोक कलेक्टरांनी पुढाकार घेऊन बोलवून हेलिकॉप्टरमधनं रेस्क्यू केलं, लोकांची जीवितहानी होऊ नये याचा प्रयत्न केला, ज्यांची जीवितहानी झाली त्यांना मदत, गुरा ज्यांचे जनावरं दगावले आहेत त्यांना मदत, आणि त्याच्या पलीकडेही पिकाचं नुकसान या संदर्भातली मदत, कोणाची पडझड झाली आहे घराची, कोणाचे कार्यालयांची, शाळांची, अंगणवाड्यांची, खोल्यांची, या सगळ्या गोष्टींचा एक पंचनामा पूर्ण करून रिपोर्ट त्यांना द्यायला सांगितलाय. त्याचबरोबर जेवढे पुलं वाहून गेले त्याचा एक ओव्हरऑल जिल्ह्याचा आराखडा तयार करून तो मदत पुनर्वसनला सादर करून ते एक बजेट लवकर मंजूर करून घेऊन येणाऱ्या काळात तरी भविष्यात असे होऊ नये. आणि मी त्यांना पर्यावरण मंत्री म्हणून blue line and red line जे नदीमध्ये अतिक्रमण होतात त्याच्याबद्दलचा पूर्ण जिल्ह्याचा एक सर्वे विचारला आहे. कारण मग कधी कधी लोक अगदी नदीच्या पात्रात जाऊन राहतात पाणी नसल्यावर आणि मग पूर येतो, तर त्याही गोष्टीचा एक पूर्ण सर्वे करून मला रिपोर्ट द्यायला सांगितलंय. सगळ्या इथे बीड जिल्ह्यातल्या अहवाल देईल. शेतकऱ्यांना सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे खंबीरपणे असं म्हणजे मी या निमित्ताने नमूद करू इच्छिते. प्रशासनही त्यांच्यासाठी सतर्कतेने काम करत आहे आणि जी गुरं वाहून गेली आहेत पण रेकॉर्डवर नाहीत, जेन्युअन खोटं बोलणाऱ्यांचं नाही, खरं ज्यांची वाहून गेली त्यांनी रेकॉर्डवर नाहीत अशा लोकांची थोडंसं काही विक्रीचा काही कागद वगैरे असेल तर त्यांचं रेकॉर्डवर नसेल, जसं जी आर रेकॉर्डवरच्यांनाच फक्त देतो मदत, त्यांनाही मदत करण्यासंदर्भातली भूमिका आम्ही घेऊ. मी त्याला अधिकची मदत देण्यासाठी प्रयत्नच करणार आहे, फक्त ते कागदपत्र वगैरे सगळे जमवून घ्या असेही निर्देश मी दिलेले आहेत.
ताई, आपण जर बघितलं.